नमस्कार, मी sandipkarande. आज आपण बेळगावमध्ये आलेलो आहे, तर आपण जाणून घेणार आहे की ही जी मिरचीचा प्लॉट आहे आणि इथं आपलं मार्गदर्शन किंवा जी कन्सल्टिंग चालू आहे त्यापासून काय फायदा झाला हे आपण सविस्तर साहेबांच्याकडून विचारून घेऊया. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, माझं नाव संतोष गावडू पाटील, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव, गाव कुद्रेमनी.
अच्छा अच्छा अच्छा. तुमची ही मिरची आहे, तुम्ही मिरचीचं पीक किती वर्ष झालं तुम्ही घेताय?
असं पारंपरिक पद्धतीने पं आता पंधरा वर्ष घेतोय, तर ते मल्चिंगवरती आता तिसरं वर्ष माझं चालू आहे.
ठीक आहे, पारंपरिक आहे ते पंधरा वर्ष झालं तुम्ही घेत होता आणि मल्चिंगवरती आता हे तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष.
ही कोणत्या व्हरायटीची मिरची आहे तुमची?
हे सिजेंटा पंचावन्न एकतीस आहे.
सिजेंटा पंचावन्न एकतीस व्हरायटीची ही मिरची आहे. बरं, आज टोटल किती दिवस पूर्ण झालेले आहे त्याला?
आज याला पंच्याहत्तर दिवस पूर्ण झाले आणि पहिला तोडा आता चालू आहे बघा.
त्याला पंच्याहत्तर दिवस पूर्ण झाले आणि आज पहिला तोडा चालू आहे. ठीक आहे, तुम्ही आपल्या कन्सल्टिंगवर चालू केलेलं आहे किंवा अमोल पाटील सरांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, तर हे पहिलंच वर्ष आहे ना तुमचं, म्हणजे आपल्या मार्गदर्शनाखाली हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
तर ह्या वर्षी पाऊस काळ जास्त होता, म्हणजे दोन महिने पाऊस होता तुम्ही मिरची लावल्यापासून. मग आता तुम्हाला बदल काय जाणवतोय? एवढा पाऊस होऊन देखील तुमच्या मिरचीमध्ये काय बदल झाला का?
बदल म्हणजे आता यावर्षी माझी झाडं पहिली म्हणजे टिकून राहिली पावसामध्ये. दोन महिने सलग पाऊस असून मी टिकून राहिलेत.
अच्छा,
परत झाडाची ग्रोथ चांगली झाली, फुलांची बी संख्या वाढली, परत पान मोठं झालं आहे, काळोखी आले, झाडांची उंची वाढली, परत फळांची पण संख्या आता चांगली आहे शायनिंगमध्ये.
हां, अच्छा अच्छा, ठीक आहे. शायनिंग पण चांगलं आहे, क्वालिटी तुम्हाला चांगली मिळालेली आहे. तर तुम्हाला जे क कन्सल्टिंग लाभलेलं आहे किंवा खतांचे डोसेस किंवा विविध विविध ज्या ठिकाणी ज्या टायमाला जे खतं लागतात ते तुम्हाला सगळं सरांनी सांगितलेलं आहे, त्या हिशोबानं तुम्ही करत आहे आणि त्यात तुम्ही मिरचीत पण टॅलेंट आहे, तुम्ही तुम्ही वर्षानुवर्ष मिरची करताय.
हां सांग. होय होय.
मग तो अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव ह्याच्यामध्ये काय बदल?
आत्ता म्हणजे पहिलं वर्ष आम्ही काढलेलो त्या वर्षीला पण आम्हाला बावीस टन मिरची गावलेली आणि त्याच्यापेक्षा बी आता चांगली वाटायला, बावीस क्रॉस होईल असे माझी अपेक्षा आहे.
अच्छा, मग हे क्षेत्र किती आहे तुमचं?
वीस गुंठे क्षेत्र आहे.
वीस गुंठ. मागच्या वर्षी तुम्ही बावीस टन मिरची घेतलेली होती ह्याच व्हरायटीची,
होय. नाही नाही, ती बटका तारा तारा अडुसष्ट अठरा
तारा अडुसष्ट अठरा होती आणि हे आहे ते
सिजेंटावाल्यांचं पंचावन्न एकतीस आहे.
ठीक आहे. पण तुम्ही म्हणताय की ह्या वर्षी तुम्ही त्या बावीस टनाला क्रॉस करून तुम्ही पुढे जाणार आहात. हा,
तशी आता मला सध्याला ग्रोथ वाटायली तशी ते वापरल्यापासून.
अच्छा, म्हणजे सध्याला तुम्हाला ग्रोथ वाटते की इथं जे आपलं जे शेड्यूल चालू आहे त्या हिशोबानं करताय त्यात तुम्हाला ग्रोथ वाटते. फुलकड्यांची संख्या भरपूर आहे, परागीकरण चांगलं होत आहे इथे, कारण मधमाशीचं प्रमाण भरपूर आहे, कारण आपण इथं जास्त करून कीटकनाशकाचा वापर केलेला नाही, त्यामुळं आपल्या इथं मधमाशीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं परागीकरण भरपूर चांगलं होत आहे आणि हमखासच उत्पादनात भरपूर वाढ होणार आहे.
भरपूर आहे, चांगलं चांगलं जास्त होणार होणार
मिरचीची क्वालिटी बघून तुम्हाला काय वाटतं? क्वालिटी?
चांगलं वाटतंय, शायनिंगमध्ये आहे, परत लांबट वाटते आणि जरा मोठा साईज पण वाटायला आहे परत.
अच्छा, हां हां, ठीक आहे. आता तुमची मिरची बघायला आसपास चे गावातले सर्व शेतकरी येत असतात.
येतात येतात
हा, तर त्यांना चांगलं समाधान वाटतंय.
एक नंबर.
ठीक आहे साहेब, तुमचं नाव? तुम्ही पण ह्या गावचे आहे?
आम होय, आमचं नाव सुरेश महादेव कदम.
ठीक आहे. अच्छा, ही मिरची बघून तुम्हाला समाधान वाटतं का?
हो होय, समाज.
ही एकदम काळी किट अशी मिरची दिसत आहे, फुटवा वगैरे आहे, एकदम चांगलं वाटतं तुम्हाला?
होय. हो होय, चांगलं.
ठीक आहे. पाणी साठून राहिलेलं होतं इथं भरपूर, तरी देखील ह्या पाण्यामध्ये पण टिकून राहिली मिरची, ते एक चांगला तुम्हाला अनुभव आलेला आहे.
होय.
ठीक आहे. तर बघा शेतकरी बंधूंनो, एवढा पाऊस काळ असून देखील जे इथं मार्गदर्शन चालू आहे किंवा जे शेड्यूल चालू आहेत खतांचे, त्यापासून मिरची पण वाचलेली आहे आणि साहेबांचा अनुभव मिरचीतला आहेतच आहे, पण इतका भरपूर फायदा होणार आहे की सरांनी सांगितलेलं आहे की वीस गुंठ्यात बावीस टन आम्ही मागच्या वर्षी मिरची घेतलेली आहे, पण त्याला देखील आम्ही क्रॉस करून पुढे जाणार आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी sandipkarande आपला आभार आहे.